जिल्हा परिषद व माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांकरिता योगा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कारंजा घाडगे काजळे येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी पहिली ते चौथी व माध्यमिक शाळेतील विद्यार्थी पाचवी ते दहावी या विद्यार्थ्यांकरिता सामाजिक कार्यकर्ता रोशन वरठी यांच्या वाढदिवसानिमित्त योगा शिबिराचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना त्याचे फायदे समजावून सांगण्यात आले. तसेच प्रत्यक्ष विद्यार्थ्यांकडून विविध योगासने तसेच प्राणायाम, ध्यान, वज्रासन, आसन सराव करून घेण्यात आला. आपल्या दैनंदिन जीवनात जीवनातील महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे तसेच लहानपणापासून विद्यार्थ्यांमध्ये व्यायाम व योगा म्हणजेच आरोग्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा मानस ठेवून जन्मदिवसाच्या निमित्ताने हा उपक्रम राबवण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनुभवी प्रशिक्षक म्हणून आदरणीय हरिभक्त पारायण हरिश्चंद्र देशमुख यांनी योगाचं महत्त्व व आरोग्याबाबत विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शिक्षक, मुख्याध्यापक व विद्यार्थी व पालक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.